नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मनापासून स्वागत करतो. पूर्वी जेव्हा आम्ही तारुण्यात आलो तेव्हा आम्हा ब्राह्मणांच्या घरामधून एकदा का मुलगा तारुण्यात आला हे बापाच्या लक्षात आलं की तो त्याला हमखास ब्रह्मचर्य हे जीवन नावाचं पुस्तक वाचायला द्यायचा. बोरिंग पुस्तक होतं, अतिशय कंटाळवाणं ते असायचं, पण तरीही ते वाचावं लागायचं, अन्यथा बाप बदडून काढायचा. पण आम्ही देखील कमी नव्हतो. त्या पुस्तकाच्या आत काही चावट पुस्तकं ठेवून आम्ही कित्येकदा ती पुस्तकं वाचून काढत असू, किंबहुना आमची ती पुस्तकं पाठ असायची. अशाच एका पुस्तकातल्या कथेत मधुचंद्राची रात्र सरल्यानंतर तो जो नवरा असतो तो आपल्या नववधूला म्हणतो की तू मला आधीच सांगितलं की तुझं गावातल्या पम्यावर प्रेम होतं, उसाच्या फडात तुम्ही बराच वेळ घालायचे, पण कालची रात्र उरकल्यानंतर तुला नेमकं काय वाटलं? त्यावर ती म्हणाली की नक्कीच दुःख झालं, डोळ्यासमोर सतत सारखा पम्या येत होता, पण तरी एक सांगू का, तोंडात जबरदस्तीनं साखर कोंबली म्हणजे ती कडू लागत नसते. मित्रांनो, चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार आणि त्या नववधूमध्ये कमालीचं साम्य आहे. म्हणजे सुधीर भाऊंना महाराष्ट्र, मुंबई मनापासून आवडतं, पण तरीही या दिवसात विशेषतः मोदी आणि शहा यांनी थेट या मुनगंटीवारांच्या तोंडात अगदी जबरदस्तीनं नाही म्हणायला दिल्लीची साखर कोंबलेली आहे. त्यामुळे लोकसभेला जाणारे, लोकसभेत जाऊन बसणाऱ्या मुनगंटीवारांना तेथली साखर कडू वाटेल असं नाही, पण नेमकं मुनगंटीवारांच्या बाबतीमध्ये राजकीय भवितव्य आणि पुढे काय घडणार आहे त्या बाबतीत किंवा नेमकं काय घडलं आहे मला तुम्हाला अगदी विस्ताराने इथे सांगायचं आहे. या दिवसामध्ये एक चर्चा जोराची सुरू आहे की सुधीर मुनगंटीवार यांचा गेम स्वतः देवेंद्र फडणवीसांनी केला, पण त्याला अजिबात अर्थ नाही.
सुधीर मुनगंटीवारांचा कुठलाही गेम फडणवीसांनी केलेला नाही. किंबहुना मुनगंटीवार यांना दिल्लीत पाठवून पुन्हा एकदा फडणवीस आपल्या पायावर दगड मारून घेणार नाहीत, असं अजिबात घडलेलं नाही. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे मुनगंटीवार यांना दिल्लीत पाठवून तावडे पद्धतीनं पुन्हा एखादा तगडा प्रतिस्पर्धी निर्माण करायचा किंवा वजाबाकीचं राजकारण करून काही थोडक्यात काय काहीही करून अगदी कुठल्याही थराला जाऊन सत्ता मिळवायची, स्वतःचं अस्तित्व राखायचं, स्वतःला मोठं करायचं या विचारांचे फडणवीस नाहीत. ते दुसऱ्याची रेषा न पुसता स्वतःची रेषा मोठ्या करण्यात कायम स्वतःला धन्य समजतात. हे दिल्लीवरूनच ठरलं की सुधीर मुनगंटीवार आणि आशिष शेलार या दोघांनाही लोकसभेसाठी निवडणुकीच्या मैदानात आखाड्यात उतरवायचं. पण मुंबई अध्यक्ष या नात्यानं स्वतः आशिष शेलार यांना वेगळे अधिकार होते. त्यामुळे जेव्हा त्यांना लोकसभा निवडणूक लढविण्यासाठी सूचना देण्यात आल्या, करण्यात आल्या, तेव्हा त्यांनी अगदी स्पष्ट शब्दात नकार दिला आणि आशिष शेलारांचा शब्द राखण्यात आला. त्यांच्याऐवजी अर्थातच आता वेगळा उमेदवार मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवेल हे नक्की आहे, निश्चित आहे. किंबहुना अमुक एखादा प्रतिस्पर्धी जर निर्माण होणारच असेल तर फडणवीस त्याला दिल्लीत पाठवणार नाहीत. उलट त्याला 4-2 वेळा येथे समजावून सांगतील, मिळून मिसळून वागू, चांगली भूमिका घेऊन पक्षाची आणि आपल्या नेतृत्वाची भरभराट करू, हाच सल्ला, हाच निरोप ते त्याला देतील. पण वारंवार सांगूनही जर एखादा प्रतिस्पर्धी त्यांना विनाकारण त्रास देत असेल तर मात्र ते त्याचा नक्की गेम करतील, त्याच्यावर नेमका निशाणा नेम साधतील आणि त्याचा प्रसंगी खडसे करून सोडतील. मित्रांनो, फडणवीस हे असे वेगळ्या धाटणीचे, वेगळ्या विचारांचे नेते आहेत. त्यामुळे फडणवीसांनी मुनगंटीवारांचा गेम केला, त्यांच्यावर निशाणा साधला, हा गैरसमज ज्यांचा झाला असेल त्यांनी मनातून तो नक्की काढून टाकावा. सुधीर भाऊ फरडे वक्ते आहेत, महत्त्वाकांक्षी आहेत. संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यावर त्यांची वर्षानुवर्ष पकड आहे.
प्रशासनाचा त्यांना तगडा अभ्यास आहे. अर्थ खात्यावर त्यांची कमांड आहे. प्रत्येक खात्याविषयी त्यांना डिटेल माहिती आहे. थोडक्यात काय तर सुधीर मुनगंटीवार हे एक परिपक्व नेते आहेत. अमुक एखाद्या प्रेयसीचा नवरा देवाघरी जावा आणि ती पुन्हा एकदा आपल्या आयुष्यात यावी, हे जे एखाद्या अतृप्त प्रियकराला वाटत असतं, त्याच पद्धतीचा विचार नक्कीच सुधीर मुनगंटीवार यांच्या मनात होता. म्हणजे आपल्या मार्गातला अमुक एखादा अडथळा किंवा तगडा प्रतिस्पर्धी जर बाद झाला, बाजूला झाला, कमी पडला, तर नक्कीच एक दिवस आपल्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडेल, ही सुप्त इच्छा सुधीर भाऊंची नक्की होती, निश्चित आहे आणि त्यात वावगं असं काही नाही, कारण सुधीर भाऊ त्या पदाला नक्कीच लायक आहेत. पण त्यासाठी सुधीर भाऊंचा फडणवीसांनी काटा काढला या म्हणण्याला अजिबात अर्थ नाही. किंबहुना एक ऋषी असतात आणि ते तेव्हा जेव्हा त्यांचा अंतिम क्षण जवळ येतो, ते आपल्या आवडत्या शिष्यांना जवळ बोलावून सांगतात की मी अमुक दिवशी जेव्हा माझा मृत्यू होईल त्यानंतर लगेचच काही वेळानंतर अमुक एका शेतकऱ्याच्या गोठ्यातली गाय पिलाला जन्म देईल आणि ते जे पिल्लू असेल, तो जो सांड असेल, तो जन्मल्या जन्मल्या तुम्ही त्याला मारून टाका, त्यानंतर पुन्हा एकदा मी ऋषी म्हणून जन्माला येईल. हे सारं शिष्य ऐकतात आणि त्यानंतर जेव्हा ऋषी देवाघरी जातात, थोड्या वेळानं त्या गाईला पिलू होतं आणि तिनं त्या पिलाला जन्म दिल्यानंतर जेव्हा हे शिष्य त्या पिलाला, गाईच्या वासराला मारायला जातात, तेव्हा ते वासरू त्या शिष्यांना ओरडून सांगतं की मला मारू नका, मी येथेच सगळं एन्जॉय करतो आहे. थोडक्यात काय तर सुधीर मुनगंटीवार हे जेव्हा दिल्लीत जातील तेव्हा त्यांची अवस्था नक्कीच त्या ऋषींसारखी होईल. म्हणजे पुढल्या काही महिन्यात जर त्यांना विचारलं की तुम्हाला राज्यामध्ये परत यायचं आहे का, तर ते देखील गडकरी पद्धतीनं उत्तर देतील की नाही, मी येथे दिल्लीमध्येच एन्जॉय करतो आहे. सुधीर भाऊ दिल्लीतले देखील मोठे नेते होतील आणि तसाही गडकरींच्या निवृत्तीनंतर त्यांना एक उत्तम पर्याय विशेषतः विदर्भातून, महाराष्ट्रातून दिल्लीसाठी निवडायचा आहे आणि त्या दृष्टीने जर सुधीर भाऊंनी आपली भूमिका घेतली, मेहनत घेतली, विविध चांगल्या कामांना त्या दिल्लीमध्ये राहून गती दिली, चालना दिली, पक्षाचा वेगळ्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं प्रचार आणि प्रसार केला तर एक दिवस नक्कीच सुधीर मुनगंटीवार यांचा विशेषतः गडकरींच्या राजकीय निवृत्तीनंतर नक्कीच विचार केला जाईल. मला असं वाटतं की सुधीर मुनगंटीवार हे दिल्लीत चालले आहेत, त्यातून त्यांचं राजकीय नुकसान होणार आहे असं नक्कीच घडणार नाही. सुधीर मुनगंटीवार नक्की निवडून येतील. उद्याचा निकाल आजच सांगतो, सुधीर मुनगंटीवार नक्की खासदार होतील. सुधीर मुनगंटीवार यांच्या विरोधात महाआघाडीतून दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी आमदार प्रतिभा धानोरकर या प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत. जातीचं गणित बघितलं तर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात नक्कीच प्रतिभा धानोरकर उजव्या ठरतात, पण प्रतिभा यांच्या बाबतीमध्ये यावेळी तितकंसं चांगलं चित्र नाही, कारण त्यांच्या पक्षातले अनेक मान्यवर नेते किंवा महाआघाडीतले देखील काही नेते, असंख्य कार्यकर्ते, मतदार का कोण जाणे, पण प्रतिभा धानोरकर आणि बाळू धानोरकर यांच्या कार्यपद्धतीवर नाराज आहेत. मित्रांनो, दुर्दैव असं की बाळू धानोरकर निवडून आले, पण ते नेमके विरोधी पक्षात असल्यामुळे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा विकास नेमका झाला नाही आणि त्यातून मतदारांना मोठी अस्वस्थता आली. कारण हेच ते मतदार जे उभ्या विदर्भाचा विकास उघड्या डोळ्यांनी बघत होते आणि त्याचवेळी बाळू धानोरकर हे विरोधात असल्यामुळे कुठलाही विकास त्यांच्या त्या लोकसभा मतदारसंघाचा होत नव्हता आणि त्यातून ती अस्वस्थता आली आहे. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की जिथे सुधीर मुनगंटीवार यांचा प्रश्न असतो तिथे अख्ख्या चंद्रपूर जिल्ह्यात जातपात महत्त्वाची नसते, महत्त्वाची मानल्या जात नाही. किंबहुना जातविरहित दृष्टीनं मुनगंटीवारांकडे बघितलं जातं आणि मुनगंटीवारांचं हे असं वैशिष्ट्य आहे की ते त्यांच्या मतदाराकडे, त्यांच्या चंद्रपूर जिल्ह्यातल्या प्रत्येक व्यक्तीकडे, प्रत्येक कुटुंबाकडे, मग तो हिंदू असेल किंवा नसेल, मुस्लिम असेल, बौद्ध धर्मी असेल, ख्रिश्चन असेल, ते त्या साऱ्यांकडे अतिशय आपुलकीनं बघतात. किंबहुना जो त्यांच्याकडे जातो त्याच्याशी ते अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याला वागणूक देतात, त्याची अडचण, त्याचं काम समजावून घेतात आणि त्याला मनापासून मदत करतात. वरून फोन करतात की मी तुझ्या कामाची दखल घेतली आहे आणि तुझ्या कामाचा मी पाठपुरावा करतो आहे. थोडक्यात काय, तर यावेळी प्रतिभा धानोरकर यांच्यासमोर मुनगंटीवार सारखे तगडे उमेदवार असल्यामुळे याच मुनगंटीवारांचा विजय निश्चित मानला जातो आहे. धानोरकरांच्या कुटुंबाविषयी बोलायचं झाल्यास एकाच वेळी अनेक अडचणींना त्यांना यावेळी तोंड द्यावं लागणार आहे. म्हणजे काहीही करून कसंही करून बाळू धानोरकर हे निवडणूक लढवायचे आणि जिंकून आणायचे, पण यावेळी नेमके ते त्यांच्या साथसंगतीला नाहीत. दुसरं अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की धानोरकरांच्या कुटुंबात स्वतः बाळू खासदार होते, प्रतिभा वहिनी आमदार होत्या किंवा बाळू धानोरकरांच्या भावाकडे नगरपालिका होती. पण धानोरकरांचं या मतदारसंघातली असलेली सत्ता, आमदारकी, खासदारकी किंवा नगरपालिका, त्या साऱ्या प्रभावाचा, सत्तेचा किंवा दहशतीचा विशेषतः त्यांनी व्यक्तिगत फायदा करून घेतला. व्यक्तिगत श्रीमंतीकडे त्यांचा अधिक कल होता. हे नाही म्हणायला अलीकडे मतदारांच्या लक्षात आल्यामुळे यावेळी मतदार सुधीर मुनगंटीवार यांच्या पाठीशी उभे राहणार आहेत असं ते उघड उघड सांगायला लागले आहेत. थोडक्यात काय, तर प्रतिभा धानोरकर यांचं देऊळ पाण्यात आहे आणि नेमका त्याचा फायदा सुधीर मुनगंटीवार यांना होणार आहे. मुनगंटीवार लोकसभेत जातील आणि तेथेही मोठे होतील. मित्रांनो, तूर्त एवढंच. नमस्कार.